प्रश्न हा त्याचे काल ते लोहियामेंट लोहिया मैदान आझाद मैदान शिफ्ट इन मेमोरियल पत्रादेवी ही आमची मुक्ती नंतरची असतात म्हणजेच ह्या वीस पंचवीस तीस चाळीस वर्सांभत आमचा जो एनशंट मोन्युमेंट ऍक्ट असा पण नी तो रिमेन्सीन सेवंटी एटान के अंडर रूल एटी त्या रुणात भितर शंभर वर्सांच्यो ज्यो वास्तू तांकां कंप्लीट तांकांच आमकां येवपाक मेळटा की तो पुरातन हें स्थळां म्हणून ही हातूंत भितर बसना तांचो डिमांड आशिल्लो हो तातूंत भितर घालपाचो सो आम्ही किती म्हणजे एजिटेशन प्लेसीस किंवा एक्झिबिशन सेंटर्स किंवा कोणांच सभा हाचे खातीर ही सगळी नोटीफाय आनी आणि आजाद आझाद आतां कोणी धरणें धरतात ज्यांना ती वारसा स्थळ म्हणून जाता त्यांना तांका एंट्री मिळची ना तातून भीतर तशी करपाक मेळना आणि ती मोडतोड करपाक मेळना केन्नाय किती झाले जर जाय जाल्यार ती आमच्या हातून भीतर अखत्यारीन भीतर येतकच या कायद्याच्या अंतर्गत येतकच काय करपाक मेळना सो हांव तो समजावपाचो प्रयत्न करतालो पूण तांकां कितें आशिल्लें की ताजेर स्कोर करपाक जाय आशिल्लो की डिवोचपाचें आनी कितें करपाचें की सरकार हातूंत ना वास्तवीक सरकारान जे पळय ह्या म्हणजे प्रमोद सावंतच्या भीतर या तीन भीतर या सगळ्या वास्तूचे हे केले असा डगडूजी न्हय तर ब्युटीफिकेशन केले असा आझाद मैदान असतं किंवा लोहिया मैदान असले की पत्रादे पत्रादेवी पत्रादेवी साधारण आता दहा कोटीचे काम चालू न्ही आणि तीन कोटीचे इन पाईपलाईन असा ही वारसा स्थळं जरी झाली अत्यंत महत्वची स्थळांही आमच्या स्वातंत्र्याच्या किंवा मुक्तीच्या लढ्यातली ही बरी स्थळं असतात पण त्यांना शंभर वर्षा दुसरे वडच्या वर आम्ही जी सुडा म्हणा किंवा बाकीच्यो ज्यो गजाली असतात आम्ही पूर्णपणे हे देतात ताचो सांभाळ करतात आता टेन मेमोरियल असा पण गेले ते तीन ती समारंभ करपाक लागले जाणे करून जे जा सोळा महानायक म्हणून आसात केल्लो जे पुर्तुगीज पाद्री आसात तांकां वरून थी मारलेले त्यांच्या यादिस्ती खातीर आयज इतिहासान भितर त्यांच्या त्या पराक्रमाची नोंद खातीर णेक आणि अकरावेक बरे तर त्यांचे लसन्स आयल्ले असतात हे केन्नाच केले ना, ना। आणि आता हे झालं तेना लागला आणि म्हणतात ते की ते हातून भितर घेऊ प्रोटेक्शन करतले ति ब्युटीफिकेशन करतले संवर्धन करतले कन्जर्वेशन प्रिजर्वेशन ब्युटीफिकेशन सगळे करतले थंय तांकां गार्ड गार्ड देतले हे सगळे जातले थी पण ते वारसा स्थळ म्हणून ना कारण कायदा वेगळा असा एनोचमेंट जाता एनक्रोचमेंट हे खूप भागांनी आता शापोरा किंवा या किल्ल्यांचे हा जेव्हा गेल् पहिले त्यांना दिसले की हजारभर नॉन गोवन्स असतात त्या दाटी वाटीन तातुतल्यान एक्सेसच ताने ब्लॉक ते एक्सेस ब्लॉक केल्लो केल त्यांना ते फटाफट काढून घेतले दोन तासांमध्ये सगळी काढली आता परत एक फावटी जातात ही जो ड्रायव्ह असा परत परत घेऊचं आम्ही काबदी राम जी एनक्रोचमेंट आशिल्ली ती काढली ताका जे कोणी येऊन बसलं जर बसलं ताका काडपाक मेळना तो किती घेऊन बसला पोलीस येतात थी पेट्रोलिंग जातात आणि त्याच्यानंतर काढतात आझाद मैदान खंय बसतात किती जाता म्हणून ती वारसा स्थळात ताचं मान सन्मान जाय पण ज्या वेळार ते गार्ड करपाचे काम करण्याकडे असा आता आझाद मैदानाचे काम आमचे जे सीसीपी आसा ಬರಲಿ ಒಂದು ಆಯ್ತು ಅಂತಹಿ